परभणी शहरातील धार रोड परिसरात एका ट्रकला ओव्हरटेक करत असताना ट्रकच्या चाकाखाली येऊन एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना आज गुरुवार आठ मे रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणी नांदेडपेठ पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परभणी शहरातील शाही मस्जिद परिसरातील रहिवासी शोएब अहमद तुफेल अहमद वय अठ्ठावन्न वर्षे हे धार रोडने आपल्या घराकडे जात असताना समोरून येणाऱ्या समोर चालणाऱ्या ट्रकला ओव्हरटेक करत असताना त्यांचा अपघात झाला. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. नांदेडपेठ पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून शव पोस्टमार्टमसाठी पाठवले. त्यानंतर शोएब अहमद यांच्यावर रात्री उशिरा अंत्यविधी करण्यात आला आहे.